Maharashtra पर्यटन महामंडळानं गेटवे ऑफ इंडियावरती अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. स्पेनहून आलेले गोविंदा आणि मुंबईकर गोविंदा यांच्यामध्ये हंडीचे थर लावण्याची चुरस लागलेली होती. भारतीय गोविंदांच्या बरोबरीनं स्पेनच्या पथकानं तितक्याच सराईतपणे हे थर लावले. यावेळी उपस्थित जनसमुदायानं दोन्ही गोविंदांना जोरदार प्रतिसाद दिला. अशा प्रकारचे उपक्रम पर्यटनाला चालना देणारे ठरतील असा विश्वास पर्यटन मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला.
तर याच्यामध्ये नक्कीच जे आहे लोक आपले जास्त शिकतायत आणि मला असं वाटतं की आपले जे आहेत आपले खेळ असतील, आपले उत्सव असतील, आपले इतर जे काय असतील हे जगामध्ये गेले पाहिजेत ना, जगामध्ये गेले पाहिजेत लोक. यासाठी आज सुद्धा आपण पाहतो कित्येक लोक बाहेर सुद्धा लोक आलेले आहेत, पाहायला आलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. या निमित्तानं सुद्धा टुरिझम शेवटी वाढतच ना.
तर दहीहंडीचा खरा आधार असतो तो गोविंदा. मनोऱ्याचे थर रचून दहीहंडी फोडण्याचा अनुभव.